ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 125, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। संकल्प प्रभवान सर्वान कामान अशेषतः त्यक्त्वा मनसा एव इंद्रियग्रामं समन्ततः विनियम्य। संकल्प हेच ज्याचे प्रभव म्हणजे उत्पत्तीचे कारण आहे अशा सर्व कामांना काहीही शेष न ठेवता समूळ त्याग करून विवेकयुक्त मनाने समग्र इंद्रिय समुदायाचे सर्व बाजूनी नियमन करून; तरी तोची योगु बापा एकेपरी आहे सोपा, जरी पुत्र शोकू संकल्पा दाखविजे। हा विषयाते निमालिया ऐके, इंद्रिय नेमाची धारणी देखे, तरी हिये घालुनी मुके जीवित्वासी। ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाची सरेवारी, सुखे घृतीची या धवळारी बुद्धी नादे। तथापि बापा अर्जुना, असे असले तरी एका परीने हा योग सोपा आहे. संकल्पाचे पुत्र म्हणजे काम, क्रोध, विषय, वासना यांचा नाश केल्याने संकल्पाला जेव्हा पुत्रशोक होतो तेव्हा कठीण वाटणारा योग सहज साध्य होतो. विषय वासना निमाल्या व मृत झाल्या असे जेव्हा संकल्प ऐकतो आणि इंद्रिये बेफामपणे न वागता नियमांच्या स्थितीत आहेत असे संकल्प पाहतो तेव्हा संकल्पाचा ऊर फुटून तो जीवित्वाला म्हणजे अस्तित्वाला मुकतो. वैराग्य अंगी बाणवून असे साध्य केले तर संकल्पांची येरझार संपते आणि घृतीच्या म्हणजे धैर्याच्या महालात बुद्धी सुखाने नांदते. घृती गृहीतया बुद्ध्या शनैः शनैः उपरमेत मनः आत्मसंस्थं कृत्वा किंचित अपि न चिंतयेत। मनः चंचलम अस्थिरं यतः यतः निश्चरति ततः ततः एतत् नियम्य आत्मनि एव वशं नयेत। धैर्याने युक्त अशा बुद्धीने चंचल वृत्तीमुळे अस्थिर असलेल्या मनाला हळूहळू स्थिर व शांत करून आत्म्यामध्ये स्थित करावे व विषय वासनांचे चिंतन करण्यापासून पूर्णतः परावृत्त करावे. कामरागादी स्वभाव दोषांमुळे चंचल व अस्थिर होऊन ज्या ज्या विषयांच्या निमित्ताने संसारात भटकत राहते व आत्म्यापासून दूर जाते त्या त्या विषयापासून त्याला नियमित व नियंत्रित करावे आणि आत्म्यामध्ये नेऊन आत्मवश करावे.
बुद्धी धैर्या होय वसवटा, मनाते अनुभवाची या वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. याही एकेपरी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणिक ऐके. आता नियमुची हा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृतनिश्चयाची या बोला बाहेरा नोहे. जरी येतुलेनी चित्त स्थिरावे, तरी काजा आले स्वभावे, नाही तरी घालावे मोकलुनी. मग मोकलिले जेथ जाईल, तेथुनी नियमुची घेऊनी येईल, ऐसेनी स्थैर्याची होईल सावी याचिकी. बुद्धीला जर धैर्याचा वसवटा म्हणजे आश्रय मिळाला तर मग ती मनाला आत्मानुभवाच्या वाटेला लावते आणि हळूहळू मनाला आत्मभुवनात म्हणजे स्वस्वरूपात प्रतिष्ठेने प्रस्थापित करते. ह्या प्रकारे देखील ब्रह्मप्राप्ती होते. यावर विचार कर आणि हेही तुला साध्य होत नसेल तर आणखी एक सोपा उपाय सांगतो, तो ऐक. आता आपला असा एक नियम करावा की एकदा जीवाभावाने केलेला हा दृढ निश्चय मी कधीही मोडणार नाही. जर एवढ्या निश्चयाने चित्त स्थिर झाले तर सहज स्वभावताच काम झाले म्हणायचे. पण असे जर न होईल तर चित्ताला मोकळे सोडून द्यावे. मग मोकळे सुटल्यावर ते जिथे जाईल तेथून तू केलेला निश्चयच त्याला माघारी घेऊन येईल. अशा रीतीने मन लवकरच स्थिर होईल आणि त्याला स्थैर्याची सवय लागेल. प्रशांत मनसम शांत रजसम ब्रह्मभूतम अकल्मषम एनम योगिनम हि उत्तमम उत्तमम सुखम उपैती. याप्रमाणे अभ्यास केल्यावर ज्याचे मन प्रशांत झाले आहे, ज्याच्यामधील मोह व लोभ उत्पन्न करणारा रजोगुण नष्ट झाला आहे व जो पापरहित झाला आहे, अशा ह्या सच्चिदानंद ब्रह्माशी ऐक्य पावलेल्या जीवनमुक्त योगी पुरुषाला उत्तम सुखाची प्राप्ती होते. पाठी केतुलेनी एके वेळे, तया स्थैर्याचे नि मेळे, आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखोनी आंगा घडेल, तेथ अद्वैती द्वैत बुडेल, आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. आकाशी दिसे दुसरे, ते अभ्रजै जै विरे, तै गगनची का भरे विश्व जैसे. तैसे चित्त लया जाये आणि चैतन्याची आघवे होय, ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे. नंतर काही काळाने स्थिर राहण्याच्या अभ्यासाने सिद्ध झालेले मन सहजच आत्मस्वरूपाजवळ येईल. आत्मस्वरूपाचे दर्शन होताच मन स्वतःच आत्मरूप होईल. तेव्हा अद्वैत अशा ब्रह्मस्वरूपात द्वैत बुडेल म्हणजे लय पावेल आणि संपूर्ण त्रैलोक्य त्या ऐक्याच्या तेजाने उजळून जाईल.
सर्वत्र केवळ ब्रह्माचेच दर्शन होईल. आकाशात आकाशाहून वेगळे दिसणारे अभ्र वा मेघ आकाशातच नाहीसे झाल्यावर त्यावेळी संपूर्ण विश्व जसे गगनाने व्यापल्यासारखे दिसते, त्याप्रमाणे चैतन्याहून निराळे भासणारे चित्त चैतन्यामध्येच लीन झाल्यावर संपूर्ण विश्व चैतन्यमयच होते. योग साधनेच्या या सुखकारक उपायाने अशा रीतीने अलौकिक अशी ब्रह्मप्राप्ती होते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.